नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्थेच्या सेवकांना कामगार दिनाची मोठी भेट. सांगली येथील कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या सर्व सेवक आणि त्यांच्या कुटुंबियांचा कर्मवीर पतसंस्थेच्या वतीनं रुपये पाच लाखापर्यंतचा मेडिक्लेम विमा उतरवून आरोग्य संरक्षण देण्यात आले. त्यामुळे संस्थेचे सर्व सेवक आणि त्यांचे कुटुंबीय आता पाच लाखापर्यंतचे सर्व वैद्यकीय उपचार मोफत उपलब्ध होणार आहेत. याशिवाय आणखी सर्व सेवकांना पंधरा लाखाचा अपघात विमा संरक्षण भारतीय पोस्ट ऑफिसच्या विमा देखील संस्थेनं उतरवला. त्यामुळे सेवकांना पंधरा लाखाचं अपघाती संरक्षण देखील मिळणार आहे. यामध्ये एक लाखापर्यंतचं अपघाती हॉस्पिटल खर्च देखील समाविष्ट आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी दिली. तसेच कामगार दिनाच्या निमित्तानं आयोजित आरोग्य शिबिरामध्ये सेवकांच्या साठ प्रकारचे वैद्यकीय टेस्ट देखील करण्यात आल्या. यामध्ये सेवकांच्या तब्येतीबाबत त्यांना तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळालं. त्यातून आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यासाठी सेवकांनी घ्या सेवकांना घ्यावी लागणारी खबरदारी व मार्गदर्शन मिळालं. संस्थेच्या प्रगतीमध्ये सेवकांचं योगदान महत्त्वाचं असून त्यांचं आरोग्य सुदृढ असणं महत्त्वाचं आहे. याचा विचार करून ही तिहेरी मोठी भेट कामगार दिन व महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं संस्थेचे सर्व सेवक व त्यांच्या कुटुंबियांना संस्थेच्या संचालक मंडळानं दिल्याची माहिती श्री रावसाहेब पाटील यांनी दिली. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोकांना सकळे, संचालक ॲडव्होकेट एस पी मगदूम, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, श्री तोके चौगुले नाना, श्री वसंतराव धुळापाना नवले, डॉक्टर एस बी पाटील मोटके, डॉक्टर चेतन अप्पासाहेब पाटील, संचालिका श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे, सौ चंदन नरेंद्र केटकाळे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, श्री लालासो भाऊसो थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम यांच्यासह संस्थेचे अधिकारी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.